सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. मी नमन करतो त्या अरहंत सम्यक संबुद्धाला, जो जीवनमुक्त आहे, जागृत आहे. दुतियंपि तृतीयंपि, दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदाही मी नमन करतो त्या अरहंत सम्यक संबुद्धाला, जो जीवनमुक्त आहे, जागृत आहे. विश्व शांतिदूत, विश्ववंदनीय, महान कारुणिक अरहंत सम्यक संबुद्ध, देवानां पियदस्सी धम्मदायाद महान सम्राट अशोक मौर्य, बोधिसत्व विश्वरत्न, symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar या तीनही महामानवांना त्रिवार अभिवादन, पंचांग प्रणाम करून उपस्थित सर्व श्रद्धाशील बौद्ध उपासक तसेच उपासिका यांना सविनय नमो बुद्धाय आणि जय भीम. या वर्षावासाच्या कालावधीमध्ये पूजनीय भंते सारीपुत्तजी या ठिकाणी बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथाचं जे पठन या ठिकाणी सारनाथ बुद्धविहार, बुद्धनगर कौठा, सारनाथ बुद्धविहार, बुद्धनगर कौठा, पुलगाव, आज या ठिकाणी बौद्ध धम्माचा इतिहास म्हणून, प्राचीन बौद्ध स्थळांचा इतिहास म्हणून, या प्राचीन जम्बूद्वीपातील प्राचीन बौद्ध स्थळांचा इतिहास म्हणून आज या ठिकाणी राजस्थान हा जो इतिहास या ठिकाणी अधोरेखित करण्याचा मी प्रयत्न करतो. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की जो समाज आपला इतिहास विसरतो तो इतिहास निर्माण करू शकत नाही. इतिहास हा दोन कारणांनी स्मरणात ठेवायचा असतो. एकतर इतिहास आपल्याला स्फूर्ती देत असतो, प्रेरणा देत असतो आणि एक इतिहास आपल्याला सावधगिरीचा इशाराही देत असतो. आणि म्हणून या भारत देशाचा म्हणजे प्राचीन जम्बूद्वीप भारतवर्षाचा इतिहास श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीचा इतिहास आहे. बोधिसत्व बाबासाहेबांच्या शब्दामध्ये क्रांती आणि प्रतिक्रांतीचाच इतिहास आहे. तर आज राजस्थान हा जो हा जो प्रांत आहे, प्राचीन जम्बूद्वीपामध्ये, प्राचीन भारतवर्षामध्ये जी बुद्धाच्या समकालीन जी सोळा महाजनपद होती त्यापैकीच एक महाजनपद म्हणजेच मत्स्य जनपद. आणि मत्स्य जनपद जनपदामध्ये येणारा हा जो राजस्थान आहे याला राजस्थान असं का म्हटलं जातं, तर त्या ठिकाणी धम्माचं राज जे महान सम्राट अशोकांनी निर्माण केलं होतं, धम्माचं राज्य ज्या ठिकाणी निर्माण केलं होतं, धम्म राज्य ज्या ठिकाणी सम्राट अशोकांनी निर्माण केलं होतं म्हणून त्याला राजस्थान असं म्हणतात. आणि सम्राट अशोकाच्या नावाच्या समोर आपण धम्म राजा म्हणत असतो. तथागत बुद्धांना सुद्धा धम्म राजा म्हणतो आपण. तर राज, राजा, महाराजा, महाराज हे पाली शब्द आहे. आणि म्हणून राजस्थान म्हणजे काय, तर धम्माचं जिथे राज आहे, स्थान आहे, ठाण आहे, त्याला राजस्थान असं म्हटलं जातं. आणि या प्राचीन जम्बूद्वीपामध्ये मौर्यांचं जे राज होतं, जे खऱ्या अर्थानं धम्मराज होतं, मौर्यांनी सत्ता भोगलेलं हे संपूर्ण जम्बूद्वीप भारतवर्ष, म्हणूनही मौर्यांनी जे राज प्रस्थापित केलेलं होतं धम्मराज, यावरूनही त्याचं नाव राजस्थान असं आहे. आपण प्राचीन महाजनपदामध्ये जसं आपण बघत असतो बुद्धाच्या समकालीन की श्रावस्तीचा प्रसेनजित कोसल राज किंवा मगध राज बिंबिसार किंवा वत्सराज उदयन असं जे आपण नाव बघत असतो त्यावरून आपण समजून जायचं आहे की हे राजस्थान सुद्धा त्यावरूनच एक नाव पडलेलं आहे. राजस्थान यासाठीही आपण मानावं की सम्राट अशोकांनी जे शासन चालवलेलं आहे ते केवळ प्रशासन नाही आहे. सम्राट अशोकाच्या शासनाला धम्मानुशासन म्हणायचं. धम्मानुशासन ज्याला आपण बुद्ध शासन म्हणतो, पण सम्राट अशोकांनी जे शासन निर्माण केलं होतं या प्राचीन जम्बूद्वीप भारतवर्षामध्ये त्याला धम्मानुशासन म्हणून ओळखल्या जात होतं. आणि या धम्मानुशासनामध्ये या महान सम्राट अशोकाच्या धम्मानुशासनाला सुद्धा धम्मराज किंवा धम्मराज असं म्हटल्या जातं. आपण बौद्ध साहित्यामध्ये जर सुत्त पिटकाचा आधार घेतला तर सुत्त पिटकामध्ये राजस्थानमध्ये आपल्याला असं वाटतं की त्या ठिकाणी राजपूत नावाचा बहुसंख्याक एक राजवंश आहे, राजपूत. वास्तविक पाहता राजपूत हा जो शब्द आहे हा पाली प्राकृत शब्द आहे. राजपूत, पूत म्हणजे पुत्र. आपण सुत्त पिटकामध्ये जर त्या ठिकाणी घेतलं तर पुत्त सुत्त नावाचं एक सुत्त आहे सुत्त पिटकामध्ये. पुत्त सुत्त, पुत्त सुत्त म्हणजे काय, तर तथागत बुद्धांनी तीन प्रकारचे पुत्र सांगितलेले आहे, म्हणजे पुत्त सांगितलेले आहे. तर पूत हा मुळातच पाली शब्द आहे. तथागत बुद्धांना राजपूत म्हटलं जातं किंवा राजपूत किंवा राजपुत्र किंवा शाक्य राजपूत. राजपूत म्हणजे जो राज राजाचा पुत्र आहे त्याला राजपूत किंवा राजरत्न असं सुद्धा म्हटलं जातं. बुद्धालाच राजरत्न म्हटलं जातं, बुद्धालाच राजपूत म्हटलं जातं, बुद्धालाच शाक्य राजपूत म्हटलं जातं किंवा राजकुमार किंवा राजपूत म्हटलं जातं. आपण बौद्ध साहित्यामध्ये सिद्धार्थ गौतम राजकुमार किंवा राजपुत्र किंवा राजपूत किंवा शाक्यपुत्र किंवा शाक्यपुत्र असाही उल्लेख आपण पाहतो. कपिलवस्तूला एक अभिलेख प्राप्त झालेला आहे विल्यम पेपे यांना. तर त्या ठिकाणी एक तथागत भगवान बुद्धांच्या अस्थिमंजुषा ज्या कपिलवस्तूच्या त्या अस्थिमंजुषा कलशमध्ये पाली प्राकृत म्हणजे मौर्य पूर्व काळामधील त्या ठिकाणी पाली त्या कलशावर पाली प्राकृतमध्ये असा उल्लेख आलेला आहे कपिलवस्तूच्या. सुकिती सपूत देवपुत्त विहार, म्हणजे सपूत आपल्याला असं वाटतं की हा हिंदी शब्द आहे, परंतु सपूत हा पाली शब्द आहे आणि सपूत या ठिकाणी शाक्यपुत्र सुकिती सिद्धार्थ राजकुमाराला म्हटलेला आहे. दुसरी गोष्ट, आपल्या या भारतामध्ये जो ग्रीक मिन्याडर राजा होऊन गेला, मिन्याडर राजा ज्याला मिलिंद म्हणत असतो, या मिलिंदाला सुद्धा धम्म राजा म्हणून ही पदवी आहे. वास्तविक पाहता जे मला सांगायचं आहे की राज, राजा, महाराजा हे जे शब्द आहे हे वास्तविक पाली शब्द आहे. जसं बुद्धाला आपण विशेषणामध्ये धम्मराजाही म्हणतो, बोधिराजाही म्हणतो, बुद्धाला संघराजाही म्हणतो, किंवा आपण त्रिरत्न वंदनामध्ये किंवा संघवंदनामध्ये मुनिराज सावक म्हणतो. मुनिराज कुणाला म्हटलं आहे? बुद्धालाच म्हटलेलं आहे. किंवा आपण बौद्ध साहित्यामध्ये बोधिराज हेही सुद्धा नाव ऐकलेलं आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या जवळ कान्हेरी बौद्ध गुफा आहे, त्या ठिकाणी तर महाराजा महाविहार नावाची एक भल्ली मोठी बुद्धिस्ट लेणी आहे. बुद्धाच्या काळामध्ये जे राजे महाराजे लोक जे विहार बांधून द्यायचे बुद्धाला किंवा भिक्खू संघाला, त्याला राजविहार म्हटल्या जात होते. आणि राजमहाल आणि राजप्रासाद हेही शब्द आपण ऐकतो. आणि भगवान बुद्धांनी श्रावस्तीच्या नंतर जे दुसऱ्या क्रमांकावर जे वर्षावास केले होते ते राजगृहाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आपल्या घराचं नाव बुद्धिस्ट हे राजगृह ठेवलं, आपल्या मुलाचं नावही राजरत्न ठेवलं. राजरत्न बुद्धालाच म्हटलं जातं. आणि मथुरा या ठिकाणी एक शिलालेख प्राप्त झालेला आहे, तिथे राजउल नावाचा एक यवन ग्रीक बौद्ध राजांचा सुद्धा उल्लेख आलेला आहे. म्हणून राजस्थान हे प्राचीन बौद्ध स्थळ आहे. आणि राजस्थान या ठिकाणी जो मी खऱ्या अर्थानं जो इतिहास मांडणार आहो की चित्तौडगड नसून ते चैत्यगड आहे. तर या प्राचीन जम्बूद्वीप भारतामध्ये राजस्थान आणखी कशासाठी ओळखलं जातं तर किल्ल्यासाठी. या जगातील विश्व धरोहर आणि वर्ल्ड हेरिटेज म्हणून ज्या किल्ल्याची गिनती होते तो किल्ला म्हणजे चित्तौडगड किल्ला. आणि या भारतामध्ये दुसरा क्रमांक ज्या किल्ल्याचा लागतो तो ग्वालियरचा किल्ला. तर राजस्थान हे किल्ल्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे. आणि राजस्थान मध्ये जो चित्तौडगड हा जो शब्द आहे तर चित्तौडगड नसून ते वास्तविक पाहता चैत्यगड आहे. तर चित्तौडगडच्या या ठिकाणी जे शब्द आपल्याला दिसतो की चित्तौडगड ते वास्तविक नसून ते चैत्यगड आहे. आपल्या या प्राचीन जम्बूद्वीपामध्ये मौर्यांच्या म्हणजे जे मौर्य सम्राट होऊन गेले तर या मौर्य सम्राटांच्या एकूण चार ते पाच शाखा होऊन गेला. बुद्धांच्या समकाळामध्ये म्हणजे बुद्धाच्या वेळी मौर्य राजवंश होता. ज्या मौर्य राजवंशाने आपण उत्तर विहार अठ्ठकथा म्हणजे त्रिपिटकातला जो भाग आहे उत्तर विहार अठ्ठकथामध्ये जर दीघनिकाय महापरिनिर्वाण सुत्तामध्ये जर बघितलं तर जे तथागत बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर जे आठ भाग करण्यात आले होते त्याच्यापैकीचा पिप्पलिवंचे मौर्य, पिप्पलिवनच्या मौर्यांनी सुद्धा बुद्धांच्या अस्थिचा भाग मागितला होता, परंतु त्यांना अस्थि मिळाले नाही, त्यांना अंगार मिळाली म्हणजे राख मिळाली, अंगार. आणि मग पिप्पलिवनच्या मौर्यांनी म्हणजे बुद्धाच्याच काळामध्ये मौर्य वंश हा बुद्धिस्ट होता, पिप्पलिवनच्या मौर्यांनी बुद्धांच्या अंगार स्तूप निर्माण केला होता. तर बुद्धाच्या काळामध्ये असलेले पिप्पलीवनचे मौर्य आणि नंतर या पिप्पलीवनच्या मौर्यांचेच वंशज चंद्रवर्धन मौर्यांचे वंशज म्हणजे चंद्रगुप्त मौर्य, बिंदुसार मौर्य, दशरथ मौर्य, अशोक मौर्य, संप्रती मौर्य, कुणाल मौर्य. आणि आपल्याला सर्वांना माहित आहे की जे दहा बुद्धिस्ट राजे होऊन गेले हे मगध पाटलीपुत्रचे मौर्य म्हणजे आजच्या पाटण्याचे मौर्य. तर बुद्धाच्या काळामध्ये पिप्पलीवनचे मौर्य हेही बुद्धिस्ट शाखा होते आणि त्यानंतर पाटलीपुत्र पाटण्याचे मगधचे मौर्य ही दुसरी मौर्यांची शाखा, तीही बुद्धिस्ट होती. आणि तिसरी मौर्यांची शाखा या भारतामध्ये होती, ती मौर्यांची शाखा म्हणजे चित्तोडगडचे राजस्थानचे मौर्य. तर या चित्तोडगडचा जो मौर्य घराण्याचा जो राजा होता, चित्तोडगड राजस्थानच्या मौर्य घराण्याचा राजा, वास्तविक पाहता चित्तोडगडचे किंवा राजस्थानचे संपूर्ण किल्ले मौर्य राजांनी आणि नागवंशी राजांनीच बांधलेले आहे. तर चित्तोडगडचा जो मौर्य राजा होता त्याचं नाव होतं चित्रांगद मौर्य आणि हे सम्राट अशोकाच्या संप्रती मौर्य या मौर्य राजांचे ते शाखा होते. म्हणून राजस्थान चित्तोडगडचे मौर्य आणि महाराष्ट्रामध्ये कोकण खानदेशचे मौर्य आणि महाराष्ट्रातील सुद्धा मौर्य. तर अशा मौर्यांच्या एकूण चार ते पाच शाखा आहे. आपण ज्या मुंबईला ज्या घारापुरी बुद्ध लेण्या आहे ह्या सुद्धा, किंवा मग मुंबईला मंडपेश्वर बुद्ध लेणे आहे किंवा जोगेश्वरी बुद्ध लेणे आहे, मुंबईला असलेल्या जोगेश्वरी बुद्ध लेण्या, मंडपेश्वर बुद्ध लेण्या आणि एलिफंटा बुद्ध लेण्या ज्याला घारापुरी बुद्ध लेण्या म्हणतात, ह्या महाराष्ट्रातील मौर्य राजांनी निर्माण केलेल्या आहे. म्हणून मौर्यांच्या एकूण पा चार ते पाच शाखा या भारतामध्ये होत्या. आणि या चित्तोडगडचे जे मौर्य आहे, चित्तो चित्रांगद मौर्य, या मौर्य राजांनीच चित्तोडगडचा तो किल्लाही उभारलेला आहे. आणि त्या ठिकाणी सम्राट अशोकाच्या कालखंडामध्येच चित्तोडगड पहाडीवर जे एक जयमल नावाचा तालाब आहे त्या ठिकाणी सम्राट अशोकांनी नऊ बौद्ध स्तूप त्या ठिकाणी म्हणजे नऊ बौद्ध स्तूपांचे अवशेष चित्तोडगड किल्ल्यावर विराजमान आहे. आणि हे नऊ बौद्ध स्तूप त्या चित्तोडगड किल्ल्यावर असल्यामुळे त्याला चैत्यगड हे नाव विशेषण आहे. आणि नंतर प्रतिक्रांतीच्या नंतर चैत्यगड हे नाव बदलून चित्तोडगड झालेलं आहे. आणि या चित्तोडगडच्या या परिसरामध्ये स्वतः सम्राट अशोकांनी विराटनगर या ठिकाणी बुधसी धमसी संघसी, म्हणजे ना काही लोक असं म्हणतात, ब्राह्मणीवादी लोक, की सम्राट अशोकांनी बौद्ध धम्माची दीक्षाच घेतली नाही, याचा ठोस पुरावा कुठेही मिळत नाही. परंतु महान सम्राट अशोकांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतल्याचा ठोस पुरावा राजस्थानला विराटनगर या ठिकाणी बौद्ध लेणे आहे, ज्या जयपूरच्या जवळ आहे, त्या ठिकाणी बुद्धसी धम्मसी संघसी, मी बुद्ध धम्म संघाला शरण जातो. आणि एवढंच नाही तर त्रिपिटकातल्या सात ग्रंथाचा उल्लेख सुद्धा विराटनगर राजस्थानच्या बौद्ध गुफांमध्ये आहे. आणि त्या ठिकाणी सम्राट अशोकांचे एकूण बारा शिलालेख प्राप्त झालेले आहे. आणि सम्राट अशोकाच्या आपल्याला माहित आहे की सम्राट हर्षवर्धना जो बौद्ध राजा होऊन गेला, सम्राट हर्षवर्धन, या सम्राट हर्षवर्धनाच्या काळामध्ये चीनी बौद्ध भिक्खू युआन शॉंग हा जो सातव्या शताब्दीमध्ये भारतामध्ये आला होता, त्यांनी सुद्धा या विराटनगरच्या बौद्ध लेण्यांना आणि त्या बौद्ध प्राचीन स्तूपाला म्हणजे विराटनगरच्या भेट दिलेली आहे. म्हणून सम्राट अशोकांचा जो महास्तूप आहे, जो राजस्थानला जयपूर जवळ विराटनगरला, तर त्या ठिकाणी सातव्या शताब्दीमध्ये युआन शांग या चीनी भिक्खूंनी भेट दिलेली आहे. दुसरी गोष्ट, या राजस्थानमध्ये अत्यंत महत्वाच्या जगप्रसिद्ध अशा बौद्ध लेण्या म्हणजे विनायका आणि झालावाड बौद्ध लेण्या. तर यानंतर मी जे महत्वाचं आपल्याला सांगत आहो की चित्तोडगड या किल्ल्यावर अनेक बुद्धांच्या प्राचीन मूर्त्या, त्या ठिकाणी हत्तीचे शिल्प आहे, कीर्तिस्तंभ आहे, बुद्धाची माता महामाया देवीचे शिल्प आहे, बुद्धांच्या अनेक मूर्त्या चित्तोडगड त्या प्राचीन चैत्यगड किल्ल्यावर आपल्याला दिसतात. आणि त्या ठिकाणी एकूण सातव्या ते नवव्या शताब्दीपर्यंत बौद्ध स्तूप म्हणजे महान सम्राट अशोकाच्या कालखंडापासून तर चित्रांगद मौर्य कालखंडा मौर्य शाखांपर्यंत त्या ठिकाणी स्तूपांचे अवशेष आजही आपल्याला चैत्यगड म्हणजे आजच्या चित्तोडगड किल्ल्यावर आपल्याला दिसतो. म्हणून चैत्यगड नसून चित्तोडगड नसून ते चैत्यगड आहे, हा इतिहास आपण लक्षात घेतला पाहिजे. राजस्थानमधलं अत्यंत महत्वाचं ठिकाण म्हणजे अरावली पर्वत. आता हे अरावली पर्वत ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वत आहे, तर राजस्थानमध्ये अरावली पर्वत आहे. तर या भारतामध्ये लेफ्टनंट जनरल जेम्स टॉड यांनी या अरावलीला म्हणजे राजस्थानचा इतिहास त्यांनी लिहिलेला आहे. तर या राजस्थानच्या इतिहासामध्ये जेम्स टॉड असा म्हणतो की त्या अरावली पर्वतामध्ये आबू पर्वत आहे, आबू.
तर जेम्स टॉडनी त्यांच्या पुस्तकामध्ये, सगळ्यात मोठे ते इतिहासकार होते, संशोधक होते, पुरातत्वविद होते, Lieutenant General James Tod. James Tod असं म्हणतो की ते आबू पर्वत न, नाव नसून ते अरहंत बुद्ध पर्वत आहे. म्हणजे आबू पर्वत हे गुरु शिखरापाशी राजस्थानच्या आबू रोड या हिल स्टेशन पाशी आहे. तर जेम्स टॉडचं असं म्हणणं आहे की आबू पर्वत हे आधुनिक नाव आहे, पण ते आबू पर्वत हे नाव कशावरून पडलेलं आहे, तर ते अरहत बुद्ध, अरहत बुद्ध म्हणजे अरहंत बुद्ध याच्यावरूनच अर्बुद पर्वत असं नाव पडलेलं आहे. तर वास्तविक पाहता त्याला अर्बुद पर्वत म्हणतात. अर्बुद, अर्बुद हा पाली शब्द आहे. तर अर्बुद पर्वत नसून तो अरहंत बुद्ध पर्वत आहे असं जेम्स टॉड हा इतिहासकार म्हणतो. तर त्या ठिकाणी त्या आबू रोडच्या बाजूलाच अकरा किलोमीटर अंतरावर चंद्रावती नावाचे एक प्राचीन बौद्ध स्थळ आहे, जे सिरोही जिल्ह्यामध्ये आहे. तर हे सिरोही नावाचा जो जिल्हा आहे आबू रोड पाशी आहे, त्या ठिकाणी सुद्धा चंद्रावती या ठिकाणी प्राचीन बुद्धांच्या मूर्त्या आणि प्राचीन बौद्ध विहाराचे स्थळ त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. अत्यंत महत्वाचं ठिकाण आहे राजस्थानमधलं, ते मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. ते ठिकाण म्हणजे जोधपूरच्या जवळ असलेलं अरणाजी झरणाजी हे ठिकाण. तर हे जोधपूर पासून वीस किलोमीटर अंतरावर असलेलं अरणाजी झरणाजी हे प्राचीन बौद्ध गुफा त्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी पालीचे शिलालेख त्या ठिकाणी कोरलेले आहे. अजूनपर्यंत त्या पाली शिलालेखाचा कुणीही अर्थ लावलेला नाही. तर ते अरणाजी झरणाजी हे प्राचीन बौद्ध गुफा स्थळ आहे. आपण राजस्थानमध्ये अनेक नागवंशीयाच्या खानाखुणा असलेले शहरांची नावं किंवा गावांची नावं सुद्धा आपल्याला सापडतात. ज्याप्रमाणे राजस्थानमध्ये पाली नावाचा जिल्हा आहे किंवा नागदा नावाचा जिल्हा आहे, जिथे नाग शब्दाचा उल्लेख होतो की जे नाग लोकांनी प्राचीन बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला होता. नागवंशी हे प्राचीन बुद्धिस्ट होते. त्या ठिकाणी नागोर नावाचा एक जिल्हा आहे, नागदा जिल्हा आहे, पाली आहे किंवा राजस्थानलाच नागदुर्ग आहे किंवा नागादित्य नावाचे एक गुहिल वंशाचे राजा सुद्धा राजस्थानला होऊन गेलेले आहे. आपल्याला असं वाटतं की विराटनगर या शब्दाचा उल्लेख महाभारतामध्ये सांगितला जातो, परंतु विराटनगर हे महाभारतातील पौराणिक गाव नसून ते सत्य गाव आहे. म्हणजे जसं इंद्रप्रस्थ आहे, तर दिल्ली म्हणजे ना त्रिपिटकामध्ये जर घेतलं तर पाली शब्द आहे इंदपट्ठ. तर इंदपट्ठ म्हणजे त्रिपिटकामध्ये इंदपट्टा आहे, आजच्या भाषेमध्ये त्याला दिल्ली म्हणतात. तर इंदपट्ट म्हणजे आजचं दिल्ली या शहराची स्थापना स्वतः सम्राट अशोकांनीच केलेली आहे. आणि इंदपट्ट म्हणजे आजचं दिल्ली आणि विराट नगर असेल किंवा हस्तिनापूर असेल, ज्याला पालीमध्ये हत्तीनीपुरा म्हटलेलं आहे, म्हणजे विराट नगर असेल, हत्तीनीपुरा असेल, इंद्रप्रस्थ असेल किंवा कुरुक्षेत्र ज्याला म्हणतात, ज्याचा महाभारताशी काही संबंध नाही. कुरुक्षेत्र हे प्राचीन बौद्ध स्थळ आहे आणि ते सध्या पंजाबमध्ये आहे. त्याला कम्मास धम्म परिसर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर हे सर्व बुद्धिस्ट नाव आहे आणि नंतरच्या प्रतिक्रांतीच्या काळानंतर त्यांना पुराण कथेशी जोडल्या गेलेलं आहे. तर या ठिकाणी जे दुसरं जे महत्वाचं मी स्थळ सांगितलेलं आहे अर्बुद पर्वत, तर ते अर्बुद पर्वत नसून ते अरहंत बुध पर्वत आहे आणि त्या ठिकाणी गुरु शिखर आहे. तर गुरु कुणाला म्हटलं जातं? या भारतातील तिसऱ्या नंबरचं शिखर आहे गुरु शिखर. तर गुरु कोणाला म्हटलं जातं? तर तथागत बुद्धांनाच. शास्ता म्हणजेच गुरु होत असतं आणि म्हणून त्या गुरु शिखर पर्वतापाशीच आणखी एक जगप्रसिद्ध ताजमहाल प्रमाणे एक देलवाडा टेम्पल आहे. हे सुद्धा राजस्थानमधील नागर शैलीतील, नागर शैली ही नागवंशी बुद्धिस्ट लोकांची नागर शैली आहे आणि म्हणून देलवाडा सुद्धा हे बुद्धिस्ट नागवंशी लोकांनी बांधलेलं सुंदर असं महाविहारच आहे. तर चित्तोडगड हे एक विश्व धरोहर स्थळ आहे आणि आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की ते चित्तोडगड नसून प्राचीन चैत्यगड आहे. तर सम्राट अशोकाच्या कालखंडामधील ते बौद्ध स्तूप आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जे अठराशे ब्याऐंशी आणि अठराशे बत्तीस मध्ये जे इतिहासकार, संशोधक, पुरातत्वविद ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या अंतर्गत जे लेफ्टनंट कर्नल जेम्स टॉड यांनी या आबू पर्वतालाच, अर्बुद पर्वतालाच अरहंत बुद्ध पर्वत म्हणून त्यांनी उल्लेख केलेला आहे. तर या ठिकाणी मी मौर्य घराण्याच्या ज्या शाखा तर आपल्याला सांगितल्याच आहे. दुसरी गोष्ट, त्याचं नाव जसं आपल्याला असं सांगितलं जातं की जे चित्तोडगड आहे तर हे चित्तोडगड चित्रांगद मौर्यावरून पडलेलं आहे, पण ते मुळातच नाही. आणि आपल्याला हेही सांगितलं जातं की महाराणा प्रताप यांच्या घोड्याचं नाव चेतक होतं. चेतक हा पाली शब्द आहे. आजही पाली प्राकृतमध्ये आपण चेत म्हणतो. चैत्य, चेत, चेत हा पाली शब्द आहे, चैत्य हा संस्कृत शब्द आहे. जसं आपण चैत्यभूमी म्हणतो, चैत्य हा संस्कृत शब्द आहे, चेत हा पाली शब्द आहे आणि चेत वरूनच चेतक झालेला आहे, चैत्यक झालेला आहे, चेतीय झालेला आहे, चेत झालेला आहे, चैत्यक झालेला आहे आणि नंतर ते चैत्यगड झालेला आहे. तर असा अपभ्रंश होतो ते चित्तोडगड, चैत्यगडचं चित्तोडगड झालेला आहे. स्वतः या ठिकाणी जे अजमेर राजस्थानमध्ये आणखी एक महत्वाचं ठिकाण म्हणजे अजमेर नावाचं ठिकाण. तर या ठिकाणी जे पुष्कर नावाचं ठिकाण आहे, पुष्कर हा शब्द पाली आहे. जसं आपण वैशालीला जर गेले तर तिथे अभिषेक पुष्करणी आपल्याला दिसते. पुष्करणी म्हणजे काय तर जलाशय. प्राचीन काळामध्ये जे राजे महाराजे लोक ज्याच्यामध्ये आंघोळ करायचे, स्नान करायचे त्याला पुष्करणी म्हणायचे किंवा तर ते पुष्करणीवरूनच ते पुष्कर नाव पडलेलं आहे. तर अजमेरमध्ये राजस्थानमध्ये पुष्कर हे प्राचीन बौद्ध स्थळ आहे. त्या ठिकाणच्या म्हणजे पूर्ण राजस्थानमधल्या ज्या काही बुद्ध मूर्ती आहे, प्राचीन अवशेष आहे, जयपूरच्या अल्बर्ट म्युझियम मध्ये ठेवलेले आहे. तर या राजस्थानमध्ये जे संपूर्ण जे राजा मानमोरी असेल किंवा रावल घराणं असेल किंवा ज्याला मानमोरी राजा म्हणतात, तर ते मानमोरी नसून ते मौर्य या शब्दाचाच अपभ्रंश आहे. तर ही चित्तोडगड राजस्थानची जे मौर्य शाखा आहे, या मौर्य शाखांनी सुद्धा त्यावेळी बौद्ध धर्माचा खूप मोठा प्रचार प्रसार राजस्थानमध्ये केलेला आहे. म्हणून राजस्थान हे प्राचीन बौद्ध धम्माचा एक मोठा गड होता. त्या ठिकाणी धम्माचं राज होतं, धम्मराज्य होतं. महान सम्राट अशोकांनी त्या ठिकाणी ते राज्य निर्माण केलेलं होतं, प्रबुद्ध राज्य निर्माण केलं होतं, धम्मराज निर्माण केलं होतं. आणि महान सम्राट अशोकांच्या पासून तर त्या ठिकाणी चित्रांगद मौर्य या बौद्ध सम्राटापर्यंत त्या ठिकाणी बौद्ध धम्म अस्तित्वात होता. आणि म्हणून चित्तौडगड हे आज विश्व धरोहर स्थल मध्ये गेलेलं आहे, जागतिक पर्यटन स्थळ म्हणून. आणि या भारतातीलच नव्हे तर जगातील सर्वात मोठा किल्ला हा चित्तौडगडचा किल्ला आहे. पण वास्तविक ते पाहता चित्तौडगड नसून प्राचीन चैत्यगड आहे. त्या चित्तौडगड किल्ल्यावर म्हणजे प्राचीन चैत्यगड किल्ल्यावर नऊ बौद्ध स्तूप आज त्या ठिकाणी आहे. आपण नक्कीच त्या प्राचीन चैत्यगड म्हणजे आजच्या चित्तौडगडला नक्कीच भेट द्या. आणि अशा प्रकारे हा आपला बौद्ध धर्माचा सांस्कृतिक वारसा, खरा वारसा, हा चिरंतन वारसा, बौद्ध धर्माचा वारसा, हा मौर्यकालीन सम्राट अशोककालीन हा वारसा आपण वाचूया. तर हे राजस्थान, तर हे चित्तौडगड नसून ते चित चैत्यगड आहे आणि ते आप अर्बुद पर्वत नसून ते अरहत बुद्ध पर्वत आहे. एवढंच मला आजच्या या ठिकाणी सांगायचं आहे. नमो बुद्धाय आणि जय भीम.